गुगलवर शोधला एक फोन नंबर आणि 4,88,000 रुपये लंपास. ही घटना आहे पवईतील. 56 वर्षीय सुरेश यांना विलेपार्ले येथील कूपर रुग्णालयातून काही कागदपत्र घ्यायची होती. त्यासाठी त्यांनी गुगलवर कूपरचा नंबर शोधला, कॉल केला आणि पुढे जे घडलं ते धक्कादायक आहे. नेमकं काय घडलं त्यांच्यासोबत हेच पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरेश यांनी गुगलवर मिळालेला नंबर लावताच समोरील व्यक्तीनं त्यांना व्हॉट्सॲपवर एका ॲपची लिंक पाठवली. त्यात पैसे भरून टोकन घेण्याची सूचना केली. बरं, सुरेश यांना त्याच वेळी संशय आला आणि त्यांनी फोन ठेवूनही दिला. पुढे सुरेश यांनी 21 मे रोजी एका व्यक्तीला दिलेला 2 लाख रुपयांचा चेक वठला नसल्याचं त्यांना लक्षात आलं. बँकेत जाऊन चौकशी केली असता त्यांच्या नकळत 6 ट्रान्झॅक्शन झाले होते आणि 4,88,494 रुपये काढण्यात आले होते. याबाबतचे कोणते मेसेजही त्यांना आले नव्हते. तर झालं असं की सुरेश यांनी संशयित फोन ठेवून दिला खरा, पण त्यांना पाठवण्यात आलेलं ॲप आपोआप डाउनलोड झालं होतं. ते डिलीट करायला सुरेश विसरले. त्या ॲपमुळे त्यांना येणारे बँकेचे मेसेजेस दुसरीकडे वळवले जात होते. यातून सायबर भामट्यांनी सुरेश यांचे बँक डिटेल्स मिळवले आणि त्यांच्या नकळत त्यांना गंडा घातलाय. गुगलवर शोधलेल्या एका छोट्याशा नंबरची एवढी मोठी किंमत सुरेश यांना मोजावी लागली. त्यामुळे कोणत्याही आस्थापनेशी संपर्क साधताना त्यांच्या अधिकृत संकेतस्थळाचा वापर केला जाईल याची काळजी ग्राहकांनी घेणं आता गरजेचं झालंय.